नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अशा प्रकारचा आहे की प्रत्येक राज्यसेवेच्या परीक्षेच्या आधी काही ना काहीतरी भानगड होतेच आणि संधी मिळतेच. तर अशा प्रकारचा आपला हा व्हिडिओ सेशन आहे. जर तुम्ही याच्या आधी जर राज्यसेवेच्या परीक्षा दिलेल्या असतील तर तुम्हाला माहीत असेल की पाठीमागच्या तीन ते चार वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार असते त्याच्या आधी एक ते दोन महिने अशा काहीतरी घडामोडी घडतात की जेणेकरून एकतरी एक्झाम तरी पुढे जाते किंवा समजा जर जागा जर कमी आल्या असतील तर काही मुलं काय होतात की डिमोटिवेट होतात की जागा कमी आलेल्या आहेत तर कसा फॉर्म भरायचा, आणि किंवा ज्यांना ज्यांना जे पाहिजे ते ड्रीम पोस्ट जी असते ती आधी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये नसते, पण नंतर अचानक मुख्य परीक्षा गेल्यानंतर ज्या महत्त्वाच्या जागा असतील म्हणजे उपजिल्हाधिकारी असेल, डीवायएसपी असेल किंवा तहसीलदार असतील तर ही पदं नंतर मुख्य परीक्षेला ॲड होत राहतात. त्याच्यामुळं ज्यांनी फॉर्म भरलेले नाहीत की ज्यांना ज्या पाहिजे असतात त्या जागा ज्या आहेत त्या आलेल्या नाहीत तर ते नंतर उदास होतात. तर त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवा की राज्यसेवेच्या परीक्षा आधी आधी काही ना काहीतरी होतच राहतं, तर त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करून जी काही संधी तुम्हाला मिळते वेळेची तर ती वेळेचा सदुपयोग तुम्ही करून घेतला पाहिजे. सगळ्यांनी फॉर्म भरा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही आणि फॉर्म ऑलरेडी त्यांचे भरून झालेलेच आहेत. फक्त मला काय सांगायचं आहे की आधी जे ॲड निघते त्यावेळेला जागा कमी असतात, नंतर मुख्य परीक्षेला जागा ज्या असतात त्या वाढल्या जातात राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये. पाठीमागच्या दोन ते तीन जे वर्षे एक्झाम झाली राज्यसेवेची त्याच्यामध्ये तरी असा ट्रेंड जो आहे हा आपल्याला बघायला दिसून येतोय. त्याच्यामुळं कुणीही निराश न होता अभ्यास जो आहे तुमचा राज्यसेवेचा कंटिन्युअस ठेवा, ठीक आहे. तर आता एक्झॅक्टली काय झालेलं आहे तर पहिली गोष्ट अशी झालेली की मराठा आरक्षण, आता आयोगानं रिझन दिलेलं आहे की मराठा आरक्षणामुळं की आम्हाला जी ॲड असेल किंवा ज्या जागा असतील त्यांचा तपशील आम्हाला व्यवस्थित बसवता येत नाही, त्याच्यामुळे जी जाहिरात आहे किंवा जी तारीख होणार होती आपली राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार होती तर ती पुढे ढकलण्यात आलेली आहे असं आयोगाने त्यांनी घोषणापत्र करून जे आहे ते सांगितलेलं होतं, ठीक आहे. आता सर्वांना समान न्याय मिळायला पाहिजे, ठीक आहे, सर्वांना संधी मिळायला पाहिजे, त्याच्याबद्दल काही सुद्धा दुमत नाही, पण ॲटलिस्ट आयोगानं सांगितलं पाहिजे की परीक्षा जी आहे ही कोणत्या तारखेला होऊ शकते, किंवा जर आता समजा हा प्रश्न जर असाच रखडला तर एक्झॅक्टली परीक्षा होणार तरी कधी याच्याबद्दल अजून सुद्धा निश्चित आयोगानं काहीही सुद्धा सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे हा एक इश्यू आयोगासमोर आहे. मात्र युपीएससीने क्लिअर करून सांगितलेलं होतं की इलेक्शन असल्यामुळे आम्ही परीक्षा जी आहे ही पुढे ढकलतोय. मात्र आयोगानं इलेक्शनचं रिझन दिलेलं नाही, तर आयोगानं जे आहे ते मराठा आरक्षणाचं म्हणजे एस सी बी सी कॅटेगरीच्या संदर्भामध्ये रिझन देऊन किंवा सबब सांगून जे आहे ती परीक्षा जी आहे ती अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे असं आपल्या आयोगानं जे आहे ते म्हटलेलं आहे, ठीक आहे. तर ही सुद्धा एक गोष्ट कुठेतरी आयोगानं कन्सिडर केलेली आहे की एक्झॅक्टली जर समजा परीक्षा घेतली आणि पुन्हा जर ते कोर्टामध्ये जर मॅटर अडकला सगळा आणि जे आणि पुन्हा कोणीतरी त्याच्या विरोधात गेलं तर पुन्हा सगळी प्रोसेस जी असते ती लांबणीवर पडत राहते. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना सुद्धा नियुक्त्या मिळाल्यानंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे सुद्धा हे आयोगानं जे आहे ते थोड्या काळासाठी परीक्षा जी आहे ही पुढे ढकलण्याचा विचार जो आहे तो निर्णय जो आहे तो घेतलेला आहे असं सुद्धा असू शकतं. ठीक आहे, ठीक आहे तरी सुद्धा आपल्याला एक संधी मिळाली की बाबा अजून आपल्याला जे आहे ते प्रिपरेशन करायला थोडासा टाइम मिळालेला आहे, तर ते सुद्धा चांगलं झालं एका एकंदरीत, पण आपल्याला टाइम मिळाला आहे. ओके, सो त्या टाइमचा तुम्ही पुरेपूर उपयोग जो आहे हा करून घेतला पाहिजे. ह्या सगळ्या भानगडी साईड बाय साईड ह्या चालूच राहणार आहेत, पण तुम्ही तुमच्या प्रिपरेशन मागून हटू नका, कारण परीक्षा ही आयोगाला घ्यावीच लागणार आहे. मग ते कधीही घेतील, जूनमध्ये घेतील नाही जुलैमध्ये घेतील, पण परीक्षा आयोग शंभर टक्के हे घेणारच आहे. ठीक आहे, तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की परीक्षेची तारीख जी आहे ही आयोगानं सांगितलेली नाही. जशी युपीएससीने डिक्लेअर करून सांगितले की आम्ही सोळा जूनला जी आहे ती पूर्वपरीक्षा घेणार आहे युपीएससीची, तसंच एमपीएससीनं आयोगानं अजून सुद्धा आपल्याला काही सांगितलेलं नाही, कारण आयोग जे आहे ते ह्या आरक्षणाचा एक्झॅक्टली नक्की काय रिझल्ट येणार आहे किंवा कोर्ट काय डिसिजन देणार सगळे त्याच्यावरती थांबलेलं प्रक्रिया जी आहे ती सगळी थांबलेली आहे. त्याच्यामुळे आयोगानं नवीन काही जाहिरात अजून काढलेली नाही किंवा जी काढलेली आहे ती सुद्धा अजून तिथंच म्हणजे त्याची परीक्षा सुद्धा घेतलेली नाही किंवा त्याच्या तारीख सुद्धा आपल्याला अजून सांगितलेली नाही किंवा कधी होणार आहे हे सुद्धा माहीत नाही. पण एक अंदाजानुसार एक जूनमध्ये होईल किंवा जुलैमध्ये होईल किंवा ऑगस्टमध्ये होईल हे तुम्ही कन्सिडर करून चाला आणि त्या पद्धतीने तुमचा अभ्यास करून अभ्यासाला तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये अजिबात खंड पाडून तुम्ही देऊ नका. ठीक आहे. तिसरा असं आहे की जागा वाढतील का किंवा नवीन जागा येतील का याच्याबद्दल आपल्याला माहिती जरी नसली तर आजपर्यंत आयोगाचा ट्रेंड बघता ज्या चांगल्या जागा असतात त्या शक्यतो मुख्य परीक्षेमध्ये राज्यसेवेच्या परीक्षेतून ऍड होत राहतात मुख्य परीक्षेला. त्याच्यामुळे असं समजू नका की एवढ्या जागा राहणार आहेत, त्या मुख्य परीक्षेला जागा ह्या वाढू शकतात, नंतर काही होऊ शकतं. त्याच्यामुळं एक आपल्या हातामध्ये फक्त इच्छाशक्ती जी आहे ते पॉझिटिव्हनेसचीच आहे. आपण पॉझिटिव्ह राहूनच या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे की मुख्य परीक्षेला जागा येतील. ठीक आहे, आणि त्यानुसारच तुम्ही तुम्हाला जे ड्रीम हवं असेल ते तुम्ही तुमचं पूर्ण करू शकता, पण प्रिपरेशन तुमची कंटिन्युअस जी आहे ती साईड बाय साईड तुम्हाला चालू ठेवावीच लागेल. त्याला कुठलाही जे आहे ते तुम्ही हलगर्जीपणा अजिबात करू नका, कारण हा वेळ जो मिळाला आहे हा वेळेचा तुम्ही पुरेपूर फायदा जो आहे हा करून घेतला पाहिजे. ठीक आहे, पण मुख्य परीक्षेमध्ये जागा वाढतात हा आजपर्यंतचा इतिहास आहे राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये. त्याच्यामुळे कोणीही गाफील न राहता अभ्यास तुमचा जो आहे तो चांगल्या पद्धतीने तुम्ही करण्याचा शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे. ज्यांची संधी हुकली त्यांच्यासाठी आयोग पुन्हा फॉर्म भरून घे पुन्हा जे आहे ते फॉर्म भरून घेईल का किंवा पुन्हा आयोग राज्यसेवेचे फॉर्म काढेल का, तर याच्याबद्दल सुद्धा आयोगानं जे आहे ते अजून काही डिक्लेअर केलेलं नाही. ठीक आहे, आता समजा एखाद्याचं मराठा कॅन्डिडेट आहे आणि त्याचं थर्टी एट समजा वय त्यांनी ओलांडलेलं आहे आणि जर मराठा आरक्षण समजा लागू झालं, ठीक आहे, तर तो पुन्हा त्या कॅटेगरीमध्ये येणार आहे एस सी बी सीच्या, तर तिथं मग काय होईल, तिथं त्याला पुन्हा आयोग संधी देईल का, हा सुद्धा आयोगानं मग कुठेतरी मग विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग त्याच्यामुळे पुन्हा फॉर्म निघतील का राज्यसेवेचे, तर त्याच्याबद्दल सुद्धा अजून सुद्धा काही आयोगानं तसं जे आहे ते अपडेट आपल्याला दिलेलं नाही. तर याचा सुद्धा या पॉईंटचा सुद्धा आयोगानं कुठे ना कुठेतरी विचार जो आहे हा केला पाहिजे. तर ज्यांची संधी हुकली त्यांच्यासाठी आयोग पुन्हा फॉर्म भरून घेईल का हे सुद्धा आपल्याला काही माहिती नाही. म्हणजे सगळ्या एक काही चालू आहे, सगळ्या गोड गोंधळ जो आहे तो सगळा चालू आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही याच्याकडे जास्त फार लक्ष देऊ नका, तुम्ही तुमच्या प्रिपरेशनवरती लक्ष जे आहे ते फो फोकस राहा. जर जशा पुढे अपडेट येतील तसं आपल्याला ज्या गोष्टी असतील त्या कळत जाणार आहेत. कंबाईनबद्दल सुद्धा आयोगानं काही सांगितलेलं नाही, कारण जोपर्यंत मराठा आरक्षणाचं काही फायनल होत नाही तोपर्यंत कंबाईनबद्दल सुद्धा आयोग जे आहे हे काहीही करू शकणार नाही, असं एकंदरीत चित्र आता सध्या दिसत आहे. तरी सुद्धा त्या परीक्षा ज्या असतील त्या ह्या वर्षामध्ये घेणं आयोगाला जे आहे ते गरजेचे आहे. तर ह्या काही बाबी आहेत की ज्या आयोगासमोर ज्या आहे ते ठाकले उभ्या ठाकलेल्या आहेत आणि त्यातून आयोगाला काहीतरी मार्ग काढून डिसिजन काढून पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या आयोगाला कराव्या लागणार आहेत आणि ह्या वर्षामध्येच परीक्षा जी आहे ही होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंत राहून अभ्यास जो आहे तो तुमचा चांगल्या पद्धतीने तुमचा चालू राहू दे. त्याच्यामुळं आता संधी कशी काय याच्यामध्ये, तर एक म्हणजे जुन्या पॅटर्ननुसार राज्यसेवेला मिळालेली ही शेवटची संधी आहे. तर ज्यांचा कोणाचाच अजून अभ्यास काही झालेला नसेल तर त्यांच्यासाठी एक बोनस म्हणून हे दोन ते तीन महिने तुम्हाला जास्त असतात ते पुढे तुम्हाला मिळत आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित जर प्रिपरेशन केलं तरी सुद्धा तुमची पूर्वचे जो अभ्यासक्रम आहे हा तुमचा चांगल्या प्रकारे होऊ शकेल. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासावरती फोकस ठेवून पूर्वपरीक्षेसाठी चांगल्या प्रकारे अजून सुद्धा तयारी करू शकता. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही ट्वेंटी वन डेचं चॅलेंज आपलं बघा, त्याच्यामध्ये कंबाईनबद्दल सांगितलेलं आहे आणि शेवटच्या एका स्लाइडमध्ये राज्यसेवेचं देखील सांगितलेलं आहे. तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अवेलेबल आहे ट्वेंटी वन डे चॅलेंजचा. तर त्याच्यामुळे ते तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि त्यानुसार प्रिपरेशन तुमची सुरुवात करा. तर जुन्या पॅटर्ननुसार होणारी शेवटची परीक्षा आहे आणि शेवटची संधी आहे, त्याच्यामुळं आणि तुम्हाला वेळ मिळालेला आहे मेन म्हणजे, त्याच्यामुळे ही एक संधीच तुम्हाला मिळालेली आहे. वेळेनं वेळेची तुम्हाला संधी मिळते, टाइम भरपूर तुम्हाला ह्यावेळी मिळालेला आहे. त्याच्यामुळं कुणीही हलगर्जीपणा न करता अभ्यास सुरू करा. नंतर समजा मुख्य परीक्षेमध्ये जर उपजिल्हाधिकारी आणि डीवायएसपी किंवा तहसीलदारच्या जर जागा वाढल्या तर नंतर पश्चाताप करण्याची वेळ तुम्हाला येऊ शकते. त्याच्यामुळे टाइम भरपूर मिळतोय. सर्वांनी अभ्यास चांगल्या प्रकारे करा आणि पूर्व परीक्षा क्रॅक करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे या वेळेचा फायदा जो आहे तो उचलून घेतला पाहिजे. मुख्य परीक्षेला जागा शंभर टक्के वाढू शकतात. ठीक आहे, अजून जागांचं मागणी पत्रक जसं जसं होतं तसं तसं पाठवण्याचं काम सुरूच राहतं. असं नाही की एकदा जागा गेल्या म्हणजे सगळं संपलं तसं होत नाही. जागा ह्या प्रत्येक जशा जशा रिक्वायरमेंट असतात तसं तसं आयोगाकडे जागा ज्या असतात त्या जात राहतात, त्याच्यानुसार त्या मुख्य परीक्षेला सुद्धा जागा तुमच्या ज्या असतात त्या वाढू शकतात. त्याच्यामुळं ही जी परीक्षा आहे या ह्या वर्षातच ह्या परीक्षा होणार आहेत एवढी तर गोष्ट आपल्याला माहिती आहे. फक्त आता त्या कधी होणार आहेत याबाबत आयोग लवकरच डिक्लेअर करून आपल्याला सांगणार आहे. त्याच्यामुळं संधी सोडू नका, जो वेळ मिळालाय त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या, कारण मिळालेला वेळ ही एक संधी आहे आणि या संधीचं सोनं करणं जे आहे हे सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे. मग त्यासाठीच तुम्ही गाफील न राहता कंटिन्युअस सातत्य तुमच्या अभ्यासामध्ये ठेवा, वेळेचं नियोजन बनवा, दिवसाचं नियोजन बनवा, सांगितलेली सगळी संदर्भ पुस्तकं दोन तीन वेळा रिवाईज करा, उजळणी करा त्यांची सारखी सारखी, पी वाय क्यू सोडवा. पण हा जो वेळ मिळालाय हा कोणीही हातामधून अजिबात दौडू नका. ह्या सगळ्या भानगडी ज्या असतात त्या होत राहतात, लक्षात ठेवा. पण तिकडं आता दुर्लक्ष करून तुमचा फोकस हा तुमच्या प्रिपरेशनवरती राहिलेला पाहिजे. तुम्हाला जो वेळ मिळालेला आहे त्याच्यावरती सगळा तुमचा वेळ राहिलेला आहे. बाकीचे जसे जसे अपडेट येतील तसंच आपण आपल्या चॅनलवरती डिस्कस करणारच आहोत. पण याच्यामधून संधी आहे, लक्षात ठेवा, ही संधी सोडू नका तुम्ही, कारण हा जो वेळ मिळाला आहे हा तुम्हाला शेवटचा वेळ मिळालेला आहे राज्यसेवेच्या परीक्षेसाठी आणि शेवटचाच पॅटर्ननुसार ही परीक्षा जी आहे ती होणार आहे. टाइम भरपूर मिळाला आहे, मुख्य परीक्षेला जागा वाढू शकतात, त्याच्यामुळं आणि परीक्षा कधी होईल जर तुम्ही मला विचारलं तर जून किंवा जुलैमध्ये परीक्षा जी असते ती होऊ शकते अंदाजित. आता आयोग काय डिसिजन घेतं त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे, ठीक आहे. पण हा सगळा इलेक्शनचा सगळा बाजार एकदा संपल्यानंतर परीक्षा ज्या असतील त्यानंतर आपल्या होऊ शकतात. पण आत्ता फोकस तुम्ही तुमच्या प्रिपरेशनवरती ठेवा, चांगल्या प्रकारे तयारी करा आणि बाकीचे सगळे निगेटिव्ह थॉट्स आता डोक्यामधून काढून टाका की कधी काय होईल आणि काय होईल सगळं त्याचा त्याचा विचार करत तुम्ही बसू नका. त्याचा जर विचार करत बसला जर तुम्हाला वेळ मिळालाय तो वेळेचा उपयोग कुठेतरी दुरुपयोग होईल. तसं न करता आपल्याला जो मिळालेला वेळ आहे या वेळेचं सोनं करणं आपल्या हातामध्ये आहे, एक संधीच आहे तुमच्यासाठी. त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओलाचं टायटल आपण जे दिलेलं होतं तर ते ही जी संधी आहे ह्या संधीमधूनच तुम्हाला जे आहे ते तुम्हाला पोस्ट जे आहे ही तुमच्यासाठी सिक्युअर एक एक एखाद पोस्ट तुम्हाला सिक्युअर करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे कोणीसुद्धा चान्स जो आहे हा मिसआउट करून देऊ नका. मग भले तो राज्यसेवेचा असेल किंवा कंबाईन परीक्षेचा असेल, वेळ जो मिळतोय तो चांगल्या सहकार्याने लावा, अभ्यास करा आणि एखादी तरी पोस्ट या वर्षामध्ये सर्वांनी सिक्युअर करा. आणि चॅनल आपलं जे आहे ते सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.